आणि त्याच्यातनं सामोपचाराने आम्ही एकत्र आलो. हे राज्याचं हित, राज्याचं भलं आणि राज्याचा विकास करण्याच्या करता आलेलो आहे. केंद्र सरकार आमच्या विचाराचं आहे. स्वतः पंतप्रधान मोदी साहेब तिथं आहेत, अमित शाह साहेब आहेत, गडकरी साहेब आहेत, अनेक मान्यवर तिथं आहेत. मी सगळ्यांची नावं घेत नाही. आणि ते त्यांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे. निवडणुकीच्या काळात पण ते आलेले होते, अनेक ठिकाणी त्यांच्या सभा झालेल्या आहेत आणि थम्पिंग मेजॉरिटी महायुतीला मिळालेली आहे. न भूतो न भविष्यती अशा प्रकारची मेजॉरिटी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यापासून कधी कुठल्या सरकारला मिळाली नव्हती, ती या महायुतीला मिळालेली आहे. परंतु सातत्याने काही ना काही आमच्याबद्दल वेगळ्या बातम्या पसरवल्या जातात, विपर्यास केला जातो. वास्तविक तसं काही नाही. मागे आम्ही एकनाथराव शिंदेंच्या नेतृत्वाखाली सरकार चालवत होतो, त्याच्यामध्ये एक देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आणि मी उपमुख्यमंत्री म्हणून काम करत होतो, बाकी मंत्रिगण मंत्री म्हणून काम करत होते. तसं आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आणि एकनाथराव आणि मी उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली या महायुतीच्या सरकारमध्ये काम करतोय आणि बाकीचे मंत्रीगण म्हणून काम करतायत. त्याच्यामुळं काही नाही, त्याच्यात आम्हीच सूत्रांच्या माहितीनुसार असं असं झालं. आता कालचीच गंमत सांगतो, आठवलं म्हणून. काल पोलीस खात्याचा तरंग म्हणून एक कार्यक्रम होता. मुंबईमध्ये पण तसा कार्यक्रम घेतला, जसं तसं पुण्याच्या सीपीने घेतलेला होता. देवेंद्रजी होते, मी होतो, चंद्रकांत दादा होते, मुरली मोहोळ केंद्रीय राज्यमंत्री होते, माधुरीताई मिसाळ होत्या, अनेक आमदार होते. तर त्याच्यामध्ये काहीतरी 13 कोटी रुपयाची 17 किलो का 17 कोटी रुपयाची 13 किलोचे दागिने हे ज्याला त्याला द्यायचं तिथं झालं. तर मी भाषणात असं म्हणालो की आता पोलिसांनी तुमचे दागिने जे चोरीला गेलेले होते ते पकडले आणि आता हे तुम्हाला मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं दिले जात आहेत, तर आता ते दागिने जपून ठेवा. सारखं सारखं तुमचे दागिने जर चोरीला गेले तर पोलिसांना तेवढंच काम नाही. ज्यांना दागिने दिले त्यांच्याकरता मी बोललो, आता दुसऱ्यांच्याकरता बोललो नाही. अजित पवारांनी एक वेगळंच काहीतरी स्टेटमेंट केलं, असं झालं. आता ह्याच्यात काही चुकलं? आपण काही हरवलं तर आपल्या घरात कुणी मोबाईल हरवला तर आपण मुलाला काय सांगतोय, बाबा आता हरवलं ते हरवलं, आता सापडलाय तो, आता नीट जपून ठेव, सारखं सारखं हरू नको असं म्हणतो ना. तसं त्यांना सांगितलं की बाबा लॉकरमध्ये सोनं ठेवा, ज्यावेळेस आपला फंक्शन असतं त्यावेळेस काढा.
असे कारण तुम्हालाही माहिती आहे की पोलिसांना कायदा सुव्यवस्था सांभाळायची असते, ट्रॅफिकचं असतो, बंदोबस्त असतो, अनेक कार्यक्रम, शिवजयंती, बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा फुले जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती, पुण्यश्लोक, अनेक महापुरुषांच्या स्त्रियांच्या जयंत्या असतात आणि VVIPचे दौरे असतात, सेंट्रलचे मिनिस्टर आले, प्राईम मिनिस्टर आले त्यावेळेस कार्यक्रम असतात, असे खूप प्रकारचे कार्यक्रम असतात. आणि त्याच्यामुळं आपलं मी सांगितलं की आता तुम्हाला मिळालेत ना, म्हणजे चोरीला गेलेला माल सापडणं तसं जरा अवघडच काम असतं, पण ते मिळालं सोनं. कारण बऱ्याचदा सोनं घेतल्यानंतर कोणतरी ते काय करतात, तर एखाद्या त्यांच्या संबंधित असणाऱ्या सोने चांदीच्या दुकानामध्ये जाऊन ते वितळवणं बितळवणं असले प्रकार ऐकायला मिळतात. त्याच्यावर तसं होऊ नये, पण त्याच्यात अजित पवारांनी फार वेगळं विधान केलं. काय विधान आहे?
दादा दादा दादा, मध्यंतरी भुजबळ साहेबांनी सांगितलं होतं का अजितदादांचा मला फोन आला, ते बोलले होते का आपण बसून बोलूया.
दादा, जीबीएस सिंड्रोम बाबत.
बसून बोलणं झालंय तुमचं?
आमच्या हे का पक्षातले ते एक वरिष्ठ नेते आहेत, तुम्हालाही माहिती आहे, आम्ही सगळेजण एकत्रपणे काम करतो. ह्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारची स्टेटमेंट अशी होत असतात, त्याच्यानंतर काही ना काही त्याच्यातनं मार्ग निघत असतो आणि तशा पद्धतीनं आम्ही मार्ग काढतो.
दादा, भगूरमध्ये आज आपल्या हस्ते ज्या कामाचं
दादा, जीबीएस सिंड्रोम बाबत.
एकाने एकाने बोलत मी तुम्हाला उत्तर देतो ना, प्लीज.
भूमिपूजन होत आहे, दादा, भगूरमध्ये ज्या कामाचं आपल्या हस्ते उद्घाटन होत आहे त्याच कामाचं उद्घाटन पुढील आठवड्यात एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. कुठेतरी श्रेयवादावरून हो भूमिपूजन.
उद्घाटन हो का, आमचं असं ठरलेलं आहे महायुतीचे जे आमदार आहेत 237, त्या विधानसभा मतदारसंघामध्ये देवेंद्रजी असतील, मी असेल, एकनाथराव असतील, आम्ही कुणी त्या कार्यक्रमाला जायचं, कार्यक्रमाला त्या ठिकाणी जायचं. आता सरोजचा तो मतदारसंघ आहे, मागं पण होता, आत्ता पण तिचा मतदारसंघ आहे. ती महायुतीची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमदार आहे आणि त्याच्यामुळं तो कार्यक्रम मी स्वीकारलेला आहे आणि मी तो कार्यक्रम त्या ठिकाणी घेतो. तो नगरविकासचा संबंधातला जरी कार्यक्रम असला तरी असे काही कार्यक्रम असतात की जे माझ्या डिपार्टमेंटशी संबंधित असतील आणि तिथं शिवसेनेचे आमदार असतील, म्हणजे आमच्या शिंदेसाहेबांचे, तर शिंदेसाहेब घेतात, असं काही नाही आहे.
पण तिथले जे विजय करंजकर आहेत त्यांनी याच्यावर आक्षेप घेतला आहे. श्रेयवादातून सरोज अहिरे एका कामाचं भूमिपूजन करता असं.
हो का, तुम्ही ह्या गोष्टीला फार महत्त्व देऊ नका. त्या शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागतोय ना. काय होतं, ज्यावेळेस तीन पक्ष एकत्र येऊन सरकार स्थापन करतात त्यावेळेस आम्ही जे प्रमुख आहोत आमच्यामध्ये एक वाक्यता आहे, कालही होती, आजही आहे, उद्याही राहील.
आता अनेक कार्यकर्ते असतात, आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन करत असतो, सांगत असतो की बाबांनो कुठेही अशा प्रकारचं वक्तव्य करू नका की जेणेकरून महायुतीला काही तिथं अडचण निर्माण होईल. परंतु काही काही उत्साहाच्या भरात बोलून जातात हे आपल्यालाही माहिती आहे, पण आम्ही त्या गोष्टीला जास्त महत्त्व देत नाही.
एकनाथ शिंदेने जर त्या कामाचं भूमिपूजन केलं तर आपल्याला मान्य राहील?
अहो, एकनाथ शिंदे साहेबांना कळलं. त्याला पत्रकार मित्रांनो, तुम्हाला वेळ दिला ना, इतके क्षुल्लक प्रश्न तुम्ही विचारता. ह्या प्रश्नांनी महाराष्ट्राचं काय भलं होणार आहे? हे काय हा प्रश्न आहे का? उद्याच्याला शिंदे साहेबांना मी सांगितलं मंगळवारी कॅबिनेटला की शिंदे साहेब मी असं असं भूमिपूजन करून आलो, तर ते म्हणतील ठीक आहे अजित आला ना, हरकत नाही, संपला विषय. तुम्ही का म्हणजे तुम्हाला बातम्या मिळत नाही म्हणून असली काहीतरी बातमी, त्यापेक्षा इतर महत्त्वाचा काही प्रश्न विचारा. मला असं वाटतं तुमच्या दृष्टीनं तो महत्त्वाचा असेल, पण ब्रेकिंग न्यूज पण असेल, पण मला असं वाटतं की तो फार इतका काही गहन महत्त्वाचा प्रश्न नाही.
कुंभमेळ्याची मुंबईतून बैठक घेतली होती, त्यावेळेला कुंभमेळ्याच्या संदर्भात बैठक आपण मध्यंतरी मुंबईतून घेतली होती.
कुठले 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 मी घेतलेली नव्हती, उगीच काहीतरी माझ्या नावाखाली खपू नका. एक मिनिट, हा ती मुख्यमंत्र्यांनी घेतली होती, ती सांगताना कसं सांगतोय हे हो का. मी राज्याचा नियोजन खात्याचा मंत्री असल्यामुळं ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करायचा असतो त्यावेळेस जो कोणी अर्थमंत्री असेल, जो कोणी असेल, मागं जयंतराव पाटील होते, देवेंद्र फडणवीस साहेब होते, मी होतो, सुनील तटकरे होते, दिलीप वळसे पाटील होते, आमचे मुनगंटीवार साहेब होते, त्यावेळेस त्यांना आढावा बैठका घ्याव्या लागतात प्रत्येक जिल्ह्याच्या DPCच्या. आणि त्या आढावा बैठकीमध्ये साधारण ते मंत्र्यांना बोलवतात, विभागीय आयुक्त असतात, कलेक्टर असतात, CEO असतात, DPO असतात, डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग ऑफिसर, वेगवेगळे CP, SP असे बरेचसे अधिकारी त्याच्यामध्ये असतात आणि त्याच्यामध्ये चर्चा होती. त्यांची आधी मिटिंग झालेली असती, त्यांनी काही प्लॅन केलेला असतो. आम्ही 36 जिल्ह्यांना कळवतो की बाबा तुम्हाला तुमचा DPCचा प्लॅन जिल्हा वार्षिक योजनेचा ह्या ह्या रकमेमध्ये बसवायचा आहे. आणि मग त्याच्यामध्ये आम्ही साधारण 20% रकमा कुणाकुणाकरता आरक्षित आहेत, तर ह्यावेळेसपासून मी आत्ताच ऑर्डर काढली, ह्यावेळेस 19% रक्कम आरक्षित असायची वेगवेगळ्या विभागाला, ह्यावेळेस 1% दिव्यांगांच्या करता आपण आरक्षित ठेवली. समजा उदाहरणार्थ, अजून ते किती द्यायचे ते मुख्यमंत्री आम्ही सगळे ठरवू, समजा संपूर्ण राज्याला 20,000 कोटी रुपये DPCच्या निमित्तानं मिळाले, तर त्या 20,000 कोटीमध्ये 1% रक्कम ही दिव्यांगांच्या करता त्यांच्या काही महत्त्वाच्या बाबी असतात आणि त्या इतर कशात बसत नाही अशा DPCमध्ये घ्यायला आपण त्यांना मुभा दिलेली आहे. म्हणजे साधारण 200 कोटी होईल काय?
20,000, 10% म्हणजे 2,000, 200 कोटी, 200 कोटी 36 जिल्ह्यामध्ये. आणि बाकीचा तो प्लॅन असतो तो वेगळा असतोच. तसं पोलिसांना काही रक्कम आपण खर्च करतो, तुमच्या महसूलला काही टक्के, महिला व बाल विकासला काही टक्के, शिक्षणाला काही टक्के, असं मिळून आता ती 20% रक्कम ह्या कामाकरता खर्च करायची. आणि मग बाकीचं 80% रक्कम सगळ्या पालकमंत्र्यांनी, तिथल्या बाकीच्या अधिकाऱ्यांनी, तुमच्या मंत्र्यांनी, लोकप्रतिनिधींनी बसायचं आणि त्याबद्दलचा निर्णय त्यांनी त्यांचा घ्यायचा.
दादा, आगामी महापालिका निवडणुकांमध्ये.
त्याच्यामुळं ती मीटिंग माझी नाशिकची होती. त्यावेळेस नाशिकच्या अधिकाऱ्यांनी त्याला त्या मीटिंगला मी मंत्र्यांनाही बोलवलं होतं. त्याच्यावर नरहरी झिरवाळ होते, दादाजी भुसे होते, मला वाटतं माणिकराव कोकाटे होते, असे जे जिल्ह्याचे जे प्रतिनिधी आहेत ते त्याच्यात हजर होते. गिरीश पण महाजन साहेब होते. त्याच्या आधी जळगाव होतं, लगेच नाशिक होतं, म्हणून तेही बसून होते, कारण तेही तुमच्या जिल्ह्याच्या मागं पालकमंत्री होते. 5 वर्ष का काहीतरी मला वाटतं होते, तर 14 ते 19.
होते होते 5 वर्ष.
तर मग ती चर्चा झाली. तर त्यांनी कुणी कुणी सांगितलं की बाबा मुख्यमंत्र्यांनी तर सांगितलेलंच आहे, कुंभमेळावाच्या करता मोठा निधी आपण देतच असतो दरवर्षी, दर कुंभमेळ्याला, दरवर्षी नसतं, 12 वर्षांनी, आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकार पण मदत करत असतं. आत्ता पण उत्तर प्रदेशमध्ये आहे तर तिथंही प्रयागधामला केंद्र सरकारने मदत केलेली आहे आणि स्वतः राज्याची मदत. आता आपल्याला ताबडतोब काही कामं सुरू करावी लागतील, त्याचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतलेला होता. त्या मीटिंगला मी हजर होतो आणि मुख्यमंत्र्यांनी काही प्रेझेंटेशन तिथं दिलं गेलं की कुठली कामं घेतली पाहिजे, काय घेतले पाहिजे. अधिकारी पण होते. शेवटी राज्याचे प्रमुख यांना सगळ्याच गोष्टीचा अधिकार असतो, सगळ्या खात्यांचा अधिकार असतो, कारण ते राज्याचे प्रमुख असतात. आणि त्या पद्धतीने ती मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये CMने आम्हालाही सांगितलं की बाबा ह्याच्यात काही आपल्याला ताबडतोब कामं सुरू करावी लागतील, आत्ता लगेच आपण एकदा दिल्लीला पण जाऊ, केंद्राकडनं पण काही निधी आणू, काही पुढच्या वर्षी सुरू करावे लागतील, कारण 2027ला ते आहे कुंभमेळा आहे. आणि अशा पद्धतीनं त्याची चर्चा झाली. आणि ही चर्चा व्हायच्या आधी माझ्या इथं जी DPCच्या बद्दलचा आढावा बैठक होती त्याच्यात त्यांनी सांगितलं की आम्ही जी मागणी केली त्या व्यतिरिक्त आम्हाला DPCमधनं 202 कोटी द्या. त्यांनी 101 कोटीचं एक 5-6 कामं सुचवली, अजून 101 कोटीची, अशी 202 कोटीची. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, त्याच्याबद्दल सगळ्या आता 36 जिल्ह्यांचं सगळं आता संपलेलं आहे, तर एकदा मुख्यमंत्री एकनाथराव आम्ही सगळे बसू, देवेंद्र.